ऐतिहासिक, शैक्षणिक, साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे स्मार्ट पुणेकर न्यूज.
भाजपच्या उमेदवारालाच मतदान करावं.
एकदम कार्यक्षम कार्यकर्ते म्हणून आपले मुरलीधर अण्णा मोहोळ यांना फिक्स खासदारकीचं तिकीट मिळणार. रवींद्र धंगेकर हे ठराविक कसब्याच्या संपर्कात आहेत असे माझं तरी मत आहे. मुरली
त्याच्यापैकी आमच्या प्रभागाचे आमचे लाडके नेते जे आहेत मन मुरलीधरजी मोहोळ यांचं नाव घेतलं जावं असं मी स्पष्ट सांगू इच्छितो.
यावेळेस खासदार आपल्या मुरली अण्णा मोहोळच व्हायला पाहिजे, कारण त्यांचं सामाजिक कार्य खूप मोठं आहे.
नाही, मुरलीधर मोहोळलाच ती उमेदवारी मिळाली पाहिजेच.
नाही, आम्हाला मुरलीधर मोहोळ हेच लोकसभेसाठी योग्य उमेदवार वाटतात.
मुरली अण्णा मोहोळ हे खासदार झाले तर आम्हाला अगदी आनंद होणार आहे.
पुण्याच्या खासदारकीसाठी जी तीन चार नावं आपल्यासमोर आहेत त्याच्यापैकी आमच्या प्रभागाचे आमचे लाडके नेते जे आहेत मन मुरलीधरजी मोहोळ यांचं नाव घेतलं जावं असं मी स्पष्ट सांगू इच्छितो. त्याचं कारण आमच्या प्रभागासाठी त्यांनी जे काय केलं त्याची तर आम्हाला कल्पना आहेच. आमच्या ग्राउंडसाठी त्यांनी खूप केलेलं आहेच, आमच्या प्रभागासाठी खूप केलं आहे. पण स्थायी समितीचे अध्यक्ष म्हणून किंवा पुण्याचे महापौर म्हणून जे काम केलं ते सगळ्यांच्या समोर आहे. आणि पुण्याचे जे प्रश्न आहेत त्या प्रश्नाची जाण जेवढी त्यांना आहे तेवढी मला नाही वाटत कोणाला असेल ती.
मुरली अण्णा मोहोळ, कारण की महापौर चांगले होते. हो, मुरली अण्णा मोहोळ चांगले <clears throat> म्हणजे मराठी माणूस आहे, हक्काचा माणूस आहे, गरीब जनतेसाठी बी चांगलं काम वगैरे करतात. मा कोरोनाच्या काळात बी त्यांनी चांगलं वगैरे काम वगैरे केलेले आहेत. मोर्शी पॅटर्न
तर म्हणतात आम्ही भाजपला निवडून नाही देणार.
ते सिटी लोकांना पण माणूस तर काय कार्यकर्ता चांगलाच आहे ना. भाजपला येऊ वगैरे नाही, पण पक्षाचं घेणं देणं, पण माणूस तर चांगला आहे ना, कार्यकर्ता चांगला आहे, म्हणजे सगळ्या जनतेचे काम.
नाही, मुरलीधर मोहोळलाच ती उमेदवारी मिळाली पाहिजेच. चांगला माणूस आहे आणि आमच्या भागातला आहे, त्याच्यामुळं त्याला उमेदवारी देणं आणि त्याच्या पाठीमागं आम्ही आहेच. त्याला शंभर टक्के उमेदवारी मिळाली पाहिजे.
काय काम आहेत नेमके तुम्हाला काय वाटतं?
आता पहिला महापौर होता, त्यांनी चांगली कामं केलेली आहेत आत्तापर्यंत. आतापर्यंत महापौर असल्यामुळं त्यांचं जरा आहे जरा वजन, त्याच्यामुळं लोकसंख्या त्याच्या पाठीमागे जास्त आहे.
आता काय आहे की बोललं जातं की काँग्रेसकडून धंगेकर असतील तर भाजपच्या उमेदवाराचा पराभव होईल.
धंगेकर हा तेवढ्या भागापुरता आहे. अण्णा हा पूर्वी महापौर असल्यामुळं तर सगळ्या पुण्याचं आहे झालं, हे झालं ना त्याचं वजन आहे, पुण्यातून त्याला ते लीड मिळणारच आहे.
नावं चर्चेत आहेत, तुमच्यापर्यंत कोणाची नावं पोहोचले, तुम्हाला काय वाटतं कोणाला उमेदवार?
आहेत आम्हाला मुरलीधर मोहोळ हेच लोकसभेसाठी योग्य उमेदवार वाटतात.
का बरं?
त्यांचं काम चांगलं आहे, महापौर होते इथं आणि संपर्क चांगला आहे, दांडगा संपर्क त्यांचा आहे लोकांमध्ये, त्याच्यामुळं ते उमेदवार आम्हाला योग्य वाटतात.
विरोधक जे आहेत तर विरोधक म्हणतात की त्यांचा जनसंपर्क नाही.
आता विरोधक म्हणणारच ना, विरोधक विरोधाला विरोध करतातच राहणार ना. प्रत्येक पक्षामध्ये तसंच असतं ना की विरोधाला विरोध करतच राहतात.
त्यामुळं असं चालत ना, ते राजकारण शेवटी आहे. परंतु आम्हाला वाटतं आमच्या भागासाठी, आम्हाला पुण्यासाठी आम्हाला मुरलीधर मोहोळ हा योग्य उमेदवार वाटतो.
तो मुरली अण्णा मोहोळ हे खासदार झाले तर आम्हाला अगदी आनंद होणार आहे.
का?
आमच्या वस्तीमध्ये त्यांनी चांगली भरपूर कामं केलेली आहेत, चांगल्या लोकांचे सुधारणा केलेल्या आहेत. त्या त्या आमच्या प्रत्येक वेळी अडीअडचणीला पडलेले आहेत.
हम्म.
आम्हाला राशन पाणी कोरोनाच्या काळामध्ये दिलेलं आहे, त्यामुळं आम्हाला अण्णा मुरलीधर अण्णाच योग्य वाटतात.
पण विरोध पार्टीचे लोक तर म्हणतात यंदा भाजपला काय आपण येऊ देत नाही म्हणतात.
नाही नाही, अण्णाचा आमच्या शंभर टक्के अण्णाचा आमच्या येणार आहेत निवडून.
हम्म.
येत्या.
मध्ये जी काही परिस्थिती आहे ते सर्वजण बघतोय आपण डोळ्याने. तर आता सत्तेत असलेला माणूसच काम करू शकतो या मताचा मी असल्या कारणाने भाजपच्या उमेदवारालाच मतदान करावं.
कोण उमेदवार असू शकतो, काय वाटतं?
आता काय पक्ष देईल तो चेहरा.
चेहरा कोण वाटतो, चेहरा
आता काय ऐकिवात असा आहे की बाबा मुरलीधर मोहोळ एक आहेत रेसमध्ये, देवधर सुनील देवधर का कोणतरी ते एक आहेत आणि जगदीश मुळीक आहेत, असे तिघंजण दिसत आहेत.
काँग्रेसचे उमेदवार अं, पुण्यामध्ये असणार आहे, त्याच्याविरुद्ध भाजपचे उमेदवार असणार आहे.
कुणाला तिकीट भेटलं पाहिजे असं वाटतं लोकसभेला?
साहजिकच आहे, मग पुण्याचे एकदम कार्यक्षम कार्यकर्ते म्हणून आपले मुरलीधर अण्णा मोहोळ यांना फिक्स खासदारकीचं तिकीट मिळणार.
मुरलीधर मोहोळ
का द्यायला पाहिजे का?
ते का म्हणजे त्यांचे बरेच कामं व्यवस्थितपणे पार आहेत, त्यांचे एस आर एचे स्कीम आहेत, अजून विविध कार्यक्रम आहे.
त्यांनी बरेचसे कामं केले.
अ, कोरोनाच्या काळामध्ये पण ते स्व- स्वतः संघर्ष योद्धा म्हणून कोरोनाच्या काळामध्ये त्यांनी का कार्यकाळ काम केलं आहे. अजून बरीचशी कामं अजून त्यांनी तळागाळापासून छोट्या मोठ्या कार्यकर्त्यापासून मोठ्या कार्यपर्यंत कार्यकर्त्यापर्यंत कसं पोचून ती कामं पूर्ण केलेली आहेत अण्णांनी.
हम्म. द- धंगेकरांची आणि मुरलीधर अण्णांची कॉम्पिटिशन आहे असं म्हणतायत, मग अं, त्या मानाने रवींद्र धंगेकर जास्त लोकांच्या संपर्कात असतात असं सांग.
रवींद्र धंगेकर हे ठराविक कसब्याच्या संपर्कात आहेत असे माझं तरी मत आहे. मुरलीधर अण्णा मोहोळ हा पूर्ण पुण्यासाठी मर्यादित आहेत. हे एक ब्रीद वाक्य आहे, म, पुण्याचा धुरंधर फक्त मुरलीधर हेच आमचे एक भावी खासदार असणार आहेत आणि आमचं वोटिंग तर फिक्स त्यांनाच असणार आहे.
लोकसभेच्या उमेदवारीसाठी आता भाजपमधनं बरीच नावं येत आहेत चर्चेमध्ये, तर
काय वाटतं कोण होईल खासदार?
यावेळेस खासदार आपल्या मुरली अण्णामुळेच व्हायला पाहिजे, कारण त्यांचं सामाजिक कार्य खूप मोठं आहे.
हम्म.
आता आम्ही सहा वर्षापूर्वी आमचे एकदम म्हणजे गलिच्छ सारखं हे होतं, तर त्यांच्या सौजन्याने सहकार्याने आम्हाला फ्लॅट भेटला.
हम्म. हम्म.
आणि असं हे की अण्णाचं काम कसं आहे नेमकं?
अहो, सामाजिक कार्यकर्ते म्हणजे कार्य त्यांचं इतकं मोठं आहे की तुम्ही कधी पण किती रात्री जरी गेलं तर त्यांच्या ऑफिसमध्ये तुम्हाला मदत भेटतेच आपल्याला.
हम्म.
बर,
आता आमचे सोसायटीला आग लागली होती, त्यावेळेस कोणीच म्हणजे मदत नाही केली, पण अण्णाने सगळं ते खर्च एकट्याने करून दिला.
हम्म. हम्म.
असं बोललं जातं की आता काँग्रेसवाले म्हणतात की आमचे धंगेकर उमेदवार असणार आहे, मग आम्ही पाडू भाजपच्या उमेदवाराला, काय म्हणतात?
असं नाही, असं तर सगळेजण मानतात, पण क माणूस काय करतं, प्रत्येकाच्या कर्तृत्वावर त्याचं हे अवलंबून असतं ना.
हा.
हम्म.
त्यांनी समाजासाठी किती काय केलं, कसं केलं.
हा.
अण्णांचं कार्य चांगलं आहे समजा.
हो.